नमस्कार मंडळी, आकाश ऑन ट्रॅव्हलमध्ये स्वागत आहे तुमचं आणि आपला प्रवास पुन्हा सुरू झालेला आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सगळ्यात जबरदस्त आणि अभेद्य किल्ल्यावर, ज्याचं नाव आहे दौलताबाद किल्ला, ज्याला देवगिरी किल्ला या नावाने देखील ओळखलं जातं. तर हा किल्ला आहे संभाजीनगरमधील दौलताबाद या गावामध्ये. येस, मी आलेलो आहे संभाजीनगरमध्ये आणि बघू शकता मी आता किल्ल्यावरच आहे. तर या किल्ल्याबद्दल काय सांगायचं म्हणजे असा किल्लाच नाही आहे महाराष्ट्रामध्ये, खूप जबरदस्त आणि अभेद्य किल्ला आहे. आणि या किल्ल्यावर बऱ्याच जणांनी राज्य केलं, पण या किल्ल्याला कोणीच जिंकू शकलं नाही. म्हणजे खूप कमी लोकं या किल्ल्याला जिंकलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी जिंकलं ते सुद्धा धोक्याने किंवा विश्वासघाताने जिंकलेलं आहे. कारण की या किल्ल्याची निर्मितीच अशी केलेली आहे की कितीही मोठा शत्रू आला किंवा कितीही मोठी सेना घेऊन आले तरी या किल्ल्यापर्यंत पोहोचणं अशक्य होतं. तर हा एक यादवकालीन किल्ला आहे, 11व्या ते 12व्या शतकाच्या दरम्यानचा किल्ला आहे. पण या किल्ल्यावर बऱ्याच जणांनी राज्य केलं, त्यामुळे इथे तुम्हाला यादवकालीन स्ट्रक्चरसुद्धा पाहायला मिळेल, मुघल स्ट्रक्चर पाहायला मिळतील आणि निजामशाहीमधले काही स्ट्रक्चर आहे, मराठ्यांचे काही स्ट्रक्चर, म्हणजे भरपूर इथे गोष्टी आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या किल्ल्याचा पूर्ण टूर देणार आहे, तसंच थोडक्यात माहितीसुद्धा सांगणार आहे. तर चला आता टाइमपास करण्यापेक्षा लवकरच या किल्ल्याची माहिती आपण बघण्यास सुरुवात करूया. तर बघू शकता आता इथे तिकीट काउंटर आहे आणि आपण आता इथे तिकीट काढलेलं आहे. तर पर पर्सन 25 रुपये तिकीट आहे भारतीय व्यक्तीसाठी आणि कॅमेऱ्याचे आपण चार्जेस दिलेले आहेत. तर हे बघा, असा फॉर्म फिलअप केलेला आहे आणि ऑफिशियल आपल्याला आता परमिशन मिळालेली आहे, म्हणजे आपण आतमध्ये शूटिंग करू शकतो. हां, एक तर आहे की इथे ड्रोन अलाउड नाही, त्यामुळे आपल्याला ड्रोन शॉट्स घेता येणार नाही. तर मंडळी बघू शकता आता इथून आपण आतमध्ये आलेलो आहे, पूर्ण चेकिंग झाली आणि मग आपण आतमध्ये आलेलो आहे. आणि बघू शकता आता इथे आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा, तर तिथे तर आपण जाणार आहोतच. पण बघू शकता इथे जसं आपण आतमध्ये येतो तर इथे खूप सारे तोफा वगैरे ठेवलेले आहेत त्या काळातले आणि त्याची पूर्ण तिथे माहितीसुद्धा लावलेली आहे. तसंच त्या बाजूलासुद्धा आहे, समोरच्या बाजूला बघू शकता. हा आहे किल्ल्याचा पहिला दरवाजा, ज्याला हत्ती दरवाजा म्हणतात, कारण की हा दरवाजा इतका शक्तिशाली होता की हत्तीच्या धक्क्यांनासुद्धा सहन करण्याची यामध्ये ताकद होती. कारण की बघू शकता इथे हे लोखंडाचं इथे लावलेलं आहे, ज्यामुळे हत्ती जर या दरवाजाला टक्कर मारत असेल तर हत्तीलासुद्धा इजा होत असेल. आणि खूप मोठा हा दरवाजा आहे, बघू शकता स्ट्रक्चर खूप मोठा आहे आणि अजूनही ते जतन करून ठेवण्यात आलेलं आहे. आणि या दरवाजाच्या साईडला हत्तींचे शिल्पसुद्धा कोरलेले आहेत, बघू शकता दगडामध्ये, म्हणून कदाचित याला हत्ती दरवाजा म्हणत असतील.
तर मंडळी, हत्ती दरवाजामधून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आता किल्ल्याचं स्ट्रक्चर बघू शकता, तटबंदी बघू शकता आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा रस्ता आहे. या किल्ल्याची रचनाच अशी करण्यात आली होती की शत्रू सहजासहजी किल्ल्यापर्यंत पोहोचूच शकणार नाही. किल्ल्यापर्यंत पोहोचण्याच्या आधीच शत्रूवर हल्ला करण्यात यावा या अनुषंगाने या किल्ल्याची निर्मिती करण्यात आलेली होती. तर इथे खूप सारी भुलभुलैयासारखा रस्ता आहे, वळणदार रस्ता आहे, मध्येच चढ आहे, मध्येच उतार आहे. त्यानंतर बघू शकता असे लपण्यासाठी सुद्धा खूप म्हणजे असे रस्ते बनवण्यात आलेले आहेत, छुपे रस्ते खूप आहेत तिथे. तर बघू शकता आता इथे आहे सरस्वती विहीर, सरस्वती बावडी. तर ती कशी आहे ते आपण तिथं गेल्यानंतर बघूया. तर बघू शकता हीच आहे सरस्वती विहीर म्हणजेच सरस्वती बावडी. आणि बघू शकता खूप भव्य आणि खूप जबरदस्त रचना आहे. इथे डोळ्यांनी बघून तर खूप भव्य वाटते, माहीत नाही कॅमेऱ्यात कशी दिसत असेल, पण प्रत्यक्ष बघण्यात आणि कॅमेऱ्यात बघण्यात खूप फरक आहे. खूप भव्य आहे आणि त्या काळामध्ये यामध्ये जलाशयाद्वारे पाणी सोडलं जायचं, म्हणजे खूप भरलेली असायची ही. आणि उतरण्यासाठी सुद्धा इथे रस्ता आहे, पण आता उतरू शकत नाही कारण की पावसाळ्याचे दिवस आहे आणि आत खाली रिस्ट्रिक्शन आहे, कदाचित खूप खोल असू शकते. तिथे सुद्धा एक रस्ता आहे आणि इथे सुद्धा एक रस्ता आहे. तर पूर्ण रचना दगडानेच केलेली आहे आणि खूप म्हणजे नेक्स्ट लेवल इंजिनिअरिंग. सरस्वती विहिरीच्या समोर इथे काही स्ट्रक्चर्स आहेत. बघून तर असं वाटते की तेव्हाचे मंदिरे असतील, कारण की बनावट पण तशीच आहे, पण आतमध्ये काहीच नाही. दरवाजा लावून ते बंद करण्यात आलेले आहेत. या बाजूला सुद्धा आहे आणि समोर इथे एक दर्गा आहे, मजर आहे, तर तिथे आपण दर्शन घेतलं आणि आता आपण चाललेलो आहोत इकडे कचेरी इमारतकडे. तर कचेरी इमारत म्हणजे यादव काळामध्ये त्यांचं ते कार्यालय होतं आणि त्यानंतर पुढे ज्या ज्या राजांचं इथे साम्राज्य आलं त्यांनी तिथे त्यांचे दस्तऐवज किंवा कागदपत्र ठेवण्याची जागा बनवली. त्याचबरोबर तिथे अधिकाऱ्यांच्या काही महत्त्वाच्या मीटिंगसुद्धा व्हायच्या. तर बघू शकता आता इथे आहे कचेरी इमारत. कचेरी इमारतकडे जाण्याचा रस्ता खूप जबरदस्त आहे, खूप सुंदर आहे. दोन्ही बाजूला इथे गार्डन आहे बघू शकता आणि थोडंसं हलकंसं चालायचं आहे तुम्हाला तिथपर्यंत आणि तिथेच ती इमारत आहे. तर इथे झाडांवर माकडंसुद्धा आहेत बरं का. तर खाण्यापिण्याच्या वस्तू जरी घेऊन येत असाल तर बॅगेत ठेवा, नाही तर गायब. कचेरी इमारत जवळ आलेलो आहे आणि हीच आहे ती कचेरी इमारत, पण आता सध्या त्याचे फक्त अवशेषच उरलेले आहेत आणि तिथपर्यंत जाता पण येणार नाही कारण की रस्ता बघू शकता पूर्ण खंडर झालेला आहे. झाडं झुडपं खूप वाढलेली आहेत आणि आतमध्ये बघण्यासारखं काही नसेल. पण बघू शकता त्याच्यासमोर इथे एक कारंजा आहे, फाउंटेन आहे. तेव्हा हा चालू असेल कदाचित, पण आता त्यामध्ये पाणी वगैरे साचलेलं आहे पावसाचं. आणि याच्या समोरच इथे बघू शकता आणखी एक पाण्याचं कुंड आहे, विहीर म्हणू शकतो, बावडी किंवा बारव, पण ही खूप खोल आहे, बघू शकता खूप खोल आहे आणि उतरण्यासाठी रस्ता तिकडनं आहे जिकडनं आपण आलो.
तर आता आपण थोडंसं पुढे आलेलो आहोत आणि बघू शकता इथे आहे हत्ती तलाव आणि भारत माता मंदिर. तर हा जो हत्ती तलाव आहे हा खूप मोठा जलाशय आहे. इथूनच सैन्यांना, प्राण्यांना, विशेष करून घोडे, हत्ती यांना पाणी पुरवलं जायचं असं इतिहासामध्ये उल्लेख आहे. तर बघू शकता हाच आहे तो तलाव. तर आता सध्या खंडर बनलेला आहे, पण बघू शकता अजूनही खाली उतरण्यासाठी जे रस्ते आहेत ते दिसत आहेत आपल्याला. आणि पुढे गेल्यानंतर आहे भारत माता मंदिर. मंडळी बघू शकता आता भारत माता मंदिराच्या जवळ आलेलो आहे, म्हणजेच आतमध्ये आलेलो आहे प्रवेशद्वारमधून. आणि आतमध्ये आल्यानंतर तर माझे डोळेच दिपलेले आहे, कारण की बघू शकता हा सभामंडप किती भव्य असा सभामंडप आहे, ओपन सभामंडप. आणि इथे त्या काळी खूप कार्यक्रम व्हायचे, म्हणजे पूजापाठ चालायचे, त्यानंतर सभा वगैरे भरायच्या. आणि या सभामंडपाला असे मिनारे आहेत, खांब आहेत खूप मोठे, म्हणजे मोठे नाही पण खूप सारे असे खांब आहेत. आणि इथून चांद मिनारसुद्धा दिसतो, बघू शकता. तर चांद मिनार काय आहे ते तर आपण तिथे गेल्यानंतर बघणारच आहोत. तर बघू शकता आता मंदिराजवळ आलेलो आहे आणि मागे आहे गर्भगृह. पण बघू शकता स्ट्रक्चर खूप जबरदस्त आहे, म्हणजे इथे खूप सारे खांब आहेत, स्तंभ आहेत, कारण की हे जे छत आहे हे खूप मोठं आहे आणि याचा भार पेलण्यासाठी इतके सारे स्तंभ इथे तयार करण्यात आलेले आहे. आणि तिकडे आहे देवीची मूर्ती. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत या किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य बघण्यासाठी, ते म्हणजेच चांद मिनार. तर बघू शकता माझ्या मागे आहे चांद मिनार. कदाचित या कॅमेऱ्यात सुद्धा मावणार नाही एवढा मोठा हा चांद मिनार आहे. जवळपास 30 मीटर उंचीचा आहे आणि याची निर्मिती केली होती बहमनी सुलतानने 1445मध्ये. हा एक विजय स्मारक म्हणून उभारण्यात आला होता. तसेच आतमध्ये जाण्यासाठी सुद्धा जागा आहे, एंडपर्यंत जाता येतं, पण आता सध्या रस्ता बंद आहे. आणि वरतून शत्रूंवर नजरसुद्धा ठेवली जायची. आणि इथे खाली दर्गा आहे. आणि त्याचबरोबर कितीही लांबून तुम्ही हा किल्ला बघितला तर सगळ्यात आधी तुम्हाला चांद मिनारच दिसतो. तर चांद मिनारच्या अगदी समोर इथे तोफखाना आहेत, म्हणजे त्या काळाच्या ज्या काही तोफा आहेत, खूप साऱ्या तोफा आहेत, तर त्या तिथे ठेवण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता आता हेच आहे ते तोफांचं संग्रहालय. इथे दोन्ही साईडनी, दोन्ही नाही ॲक्च्युली चारही साईडनी तोफा लावण्यात आलेल्या आहेत. तर बघू शकता इथे एकूण जवळपास 53 तोफा आहेत आणि प्रत्येक तोफ वेगळी आहे आणि त्याची जी काही माहिती आहे ती सुद्धा इथे लावण्यात आलेली आहे. क्या नाम सर आपका?
डॉक्टर नीरज सक्सेना.
ओके, तो कहाँ से आए हो आप?
अभी तो मैं पूना से आया हूँ. अच्छा लगा, ये एक प्राचीन फोर्ट है और पहले इसमें हिंदू देवी देवताओं की मूर्तियाँ थीं.
हाँ हाँ,
उसके बाद जब इसमें मुस्लिम आक्रांताओं ने आक्रमण किया, इस पर कब्जा किया, तो इन्होंने इसको हिंदू शैली को इस्लामिक शैली में कन्वर्ट कर दिया.
बराबर. हाँ हाँ हाँ, वो तो है.
तो ये इतिहास हिंदू और इस्लामिक शैली का मिला जुला एक संगम है.
तर मंडळी, इथे आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटलेले आहे. तर काय नाव तुमचं?
शिवानी.
ओके, तर आपल्या व्हिडिओज पण यांनी पाहिलेले आहेत, बरोबर ना?
हा, पाहिलेलं आहे.
ओके, तर धन्यवाद.
खूप छान व्हिडिओज असतात.
तर योगायोग झाला की आपल्याला पहिल्यांदा इथे सबस्क्रायबर भेटले. कुठून आलात?
नागपूरवरनं.
अच्छा, नागपूरवरून आलेले. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. तर मंडळी बघू शकता, आता इथून खऱ्या अर्थाने आपला ट्रेक सुरू होत आहे. पण इथेच आता बघू शकता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. त्यानंतर इथे वॉशरूमसुद्धा आहे. मी आत्ताच जाऊन आलो, खूप क्लीन वॉशरूम आहे. म्हणजे वाटलं नव्हतं की अशा ठिकाणी इतकं क्लीन वॉशरूम असेल. खूप चांगल्या प्रकारे स्वच्छता आहे, म्हणजे पुरातत्व विभागाने खूप चांगली इथे व्यवस्था केलेली आहे. तर चला आता फ्रेश वगैरे झालो आणि इथून आता खरा थरार असणार आहे. थोडीशी एनर्जी डाऊन झाली खालीच, पण आता हरकत नाही, आपल्याला अजून ट्रेक करायचा आहे आणि किल्ल्याची जी ॲक्च्युअल रचना आहे ते आपल्याला पुढेच पाहायला मिळणार आहे.
हम सिल्लोड से आए.
अच्छा, कैसा लगा किला?
बहुत भारी है, बहुत अच्छा
ऊपर
अच्छा है किला.
है.
जाके आए?
हाँ.
हाँ, ऊपर.
चलो, अच्छा लगा आपसे मिलके.
Thanks.
प्रवेशद्वारपासून आतमध्ये आलो आहे आणि चढायला सुरुवात केली. इथे आणखी एक प्रवेशद्वार लागलं. तर इथे खूप सारे प्रवेशद्वार लागतील, म्हणजेच शत्रूला गोंधळात टाकण्यासाठी इथे असं म्हणजे अशी रचना करण्यात आलेली आहे. म्हणजे शत्रूला असं वाटत असेल की आता आला किल्ला, पण खूप सारे प्रवेशद्वार आहे इथे. हे एक प्रवेशद्वार, मागे एक प्रवेशद्वार बघितलं आणि आता इथे नागमोडी वळण घेत पुन्हा एक बघू शकता एक प्रवेशद्वार लागतं. तर मंडळी आता मी आलेलो आहे चिनी महालजवळ. बघू शकता हा आहे चिनी महाल. तर याला चिनी महल का म्हटलं जातं, कारण की तेव्हा या महलच्या बाहेर पूर्ण असं म्हणजे चिनी स्ट्रक्चर होतं. निळ्या, पिवळ्या आणि आकाशी रंगाच्या टाईल्स लावण्यात आलेल्या होत्या, पण आता त्या ढासळलेल्या आहेत, पण काही अवशेष अजूनही त्याचे शिल्लक आहे. तर मी तुम्हाला ते जवळून दाखवतो. तसं आतमध्ये जाता येणार नाही, कारण की बघू शकता रस्ताच नाही आहे <laughs> जाण्यासाठी. तर बघू शकता हे बघा, इथे अजूनसुद्धा ते निळसर रंगाचं तुम्हाला टाईल्स दिसत असतील, तर काही टाईल्स अजूनही शाबूत आहेत. तर जेव्हा पूर्ण हे स्ट्रक्चर तेव्हा म्हणजे पूर्णपणे बनलेलं असेल तेव्हा खूप जबरदस्त दिसत असेल. चिनी महलपासून आपण वर आलेलो आहोत आणि इथे बघू शकता आता इथे मेंढा तोफ आहे, म्हणजे वरती मेंढीसारखी एक तोफ ठेवण्यात आलेली आहे, ती आपण बघणारच आहोत. पण इथे बघू शकता असे चोर रस्ते तयार करण्यात आलेले आहेत, म्हणजे शत्रूने जर कधी हल्ला केला तर इथून लपून वगैरे ते त्यावर आक्रमण करायचे. आणि इकडेच आहे मेंढी तोफकडे जाण्याचा रस्ता. हीच आहे ती भव्य अशी मेंढी तोफ आणि आकार तर बघूच शकता, प्रत्यक्ष पाहिल्यानंतर खूप जबरदस्त वाटते. तर इथे या तोफेच्या मागे मेंढीच्या तोंडासारखा आकार आहे, म्हणून याला मेंढी तोफ म्हटलं जातं. हे बघा, मेंढीच्या तोफासारखा आकार आहे आणि खूप मोठी आहे. मला तरी वाटतं या किल्ल्यावरची सगळ्यात मोठी तोफ हीच असावी, कारण की आत्ता जितके काही तोफा बघितले त्याच्या तुलनेने ही खूप मोठी आहे. आणि बघू शकता तिचा सेंटर पॉईंट इथे असल्यामुळे हिला पाहिजेल त्या दिशेला फिरवता यायचं, त्यामुळे इथूनच शत्रूवर हल्लासुद्धा करण्याच्या तयारीसाठी ही तोफ बनवण्यात आली असावी. तर मंडळी, आता मेंढी तोफ बघितल्यानंतर आपण किल्ल्याच्या अतिशय मुख्य ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत, म्हणजे तेच एक अट्रॅक्शन आहे या किल्ल्याचं. तर बघू शकता आता इथे आहे खंदक आणि इथून आता बाले किल्ल्याची सुरुवात होते आणि इथे आहे खंदक. खंदक म्हणजे या किल्ल्याला म्हणजे हा जो बुरुज आहे याला असं कोरून असं स्ट्रक्चर तयार करण्यात आलेलं आहे की तिथे पाणी साचवलं जायचं आणि त्या पाण्यामध्ये मगरी सोडायचे किंवा साप, विषारी साप सोडायचे आणि शत्रूला त्यामध्ये ढकलून द्यायचे. म्हणजे विचार करा पुढे त्यासोबत काय होत असेल. तर बघू शकता हेच आहे ते खंदक आणि इकडे आहे बाले किल्ला. तर तिथपर्यंत जाण्याचा जो रस्ता आहे तो असा छोटासा पूल तयार करण्यात आलेला आहे आणि इकडे उतरण्यासाठी सुद्धा जागा आहे. बघू शकता इकडे पायऱ्या आहेत, तर खाली सुद्धा उतरता येऊ शकतं, पण आता सध्या रस्ता बंद आहे. तर मंडळी, खंदकचा थरार बघितल्यानंतर आपण आता चाललेलो आहोत अंधेरी मार्ग आणि इथूनच ॲडव्हेंचर सुरू होतं, कारण की अंधेरी मार्ग म्हणजे आतमध्ये अशी गुफा बनवलेली आहे भुलभुलैयासारखी, तर कदाचित तिथे आपल्याला लाईट लावावी लागेल. तर मी सुद्धा खूप एक्सायटेड आहे. तर मंडळी बघू शकता आता अंधेरी गुफेच्या आतमध्ये आलेलो आहे आणि कदाचित इथे मला मी एकटाच दिसत आहे, कारण की अंधार असल्यामुळे इथे येण्याची कोणी रिस्क घेत नाही. पण सिक्युरिटी गार्ड्सला मी विचारलं तसं जाऊ शकता म्हणे, कारण की जे जे रिस्की रस्ते आहेत ते बंद करण्यात आलेले आहे. फक्त आहे ना खाली पायऱ्या वगैरे थोडंसं सांभाळून चालावं लागेल. तर इथे इतका अंधार आहे की मी लाईट लावली तरीसुद्धा मला काही दिसत नाही. <laughs> तर जबरदस्त आहे. बघू शकता इथे असे स्तंभसुद्धा आहेत सुरुवातीला, म्हणजे एंट्रीच्या इथेच असे स्तंभ आहेत आणि इथे सुद्धा आहे. म्हणजे हा एक प्रकारचा मुखमंडपच आहे, जसं मंदिराच्या बाहेर कसा मुखमंडप असतो तसाच आहे. आणि मग तिथून आतमध्ये आपण अंधेरी गुफेमध्ये प्रवेश घेतो. तर काही काही ठिकाणी इथे उजेड आहे, लाईटसुद्धा लावलेली आहे. तर बघू शकता हे बघा, म्हणजे शत्रू जर इथे आला तर त्याला कळणारच नाही नक्की जायचं कुठे, आणि याच संधीचा फायदा घेत इथे शत्रूवर हल्ला केला जायचा. आणि हा एक गोष्ट सांगायचीच राहिली, या किल्ल्यावर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आहे ना असे खड्डे दिसतील. हे बघा, असे आहे ना खड्डे दिसतील. तर याच्यातून काय करायचे, शत्रूवर उकळतं तेल टाकायचे. म्हणजे जो हे जे खड्डे आहे ना हे रस्त्यावरच, म्हणजे किल्ल्याकडे जो येण्याचा रस्ता आहे तिथपर्यंतच होते. आणि शत्रू जर वरती चढाई करताना दिसला तर इथून त्याच्यावर गरम तेल ओतायचे, म्हणजे ही सुद्धा यातना शत्रूला दिली जायची. तर बघू शकता आता ही अंधेरी गुफा अजूनही सुरू आहे, जबरदस्त आहे खूप. तर बघू शकता अंधेरी गुफेचा एक मार्ग इथपर्यंत येतो आणि इथून किल्ल्याचा जो म्हणजे आकार आहे, भव्य आकार, तो सुद्धा दिसून येतो. पण ॲक्च्युली रस्ता तिकडे आहे. मी तुम्हाला फक्त हा रस्ता दाखवायचा होता म्हणून आलो. आणि जो चांद मिनार आहे तो बघा तिकडे आहे. तर चला आता पुन्हा आपण अंधेरी गुफेमध्ये जाऊया आणि जो ॲक्च्युअल रस्ता आहे त्याच्यामार्फत वरती जाऊया. मंडळी, अंधेरी गुफेचा जो ॲक्च्युअल किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे तिथून आपण आता वर चाललेलो आहोत. आणि बघू शकता इकडे असा रस्ता आहे आणि थोडंसं इथे पाणी वगैरे सुद्धा टपकतंय, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्यामुळे जरा जपून या, पायऱ्या स्लिपरी झालेल्या असतील. तर फायनली मंडळी अंधेरी गुफेमधून निघून आपण येऊन पोहोचलेलो आहोत इथपर्यंत. पण अजूनही आपला प्रवास बाकी आहे, कारण की एक छोटासा बुरुज आपल्याला चढायचा आहे. तर बघू शकता आता पुन्हा पायऱ्यांचा रस्ता सुरू झालेला आहे आणि आता काही एवढं रिस्की नसणार आहे, आता फक्त पायऱ्या चढून आपल्याला जायचं आहे वर. तर बघू शकता इथून वर आल्यानंतर आणखी एक मंदिर आहे, गणेश मंदिर, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे. तर आतमध्ये जाऊन ते सुद्धा आपण बघूया. तर मंडळी आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत, बघू शकता बारादरीपर्यंत. तर इथपर्यंत रस्ता खूप जबरदस्त होता. तर बारादरी म्हणजे 12 खिडक्यांची किंवा 12 दरवाज्यांची अशी खोली, जिथे या किल्ल्याचा जो शासक होता किंवा प्रमुख होता तो तिथे बसून पूर्ण किल्ल्याची देखरेख करायचा. तिथे राजदरबारसुद्धा भरायचा आणि खूप मोठ्या मोठ्या बैठकी तिथे पार पाडायच्या. तर बघू शकता आता बारादरीमध्ये आलेलो आहे आणि खालून आपल्याला जो परिसर दिसत होता म्हणजे त्या 12 खिडक्या किंवा 12 दरवाजे, तर तिथे मी आलेलो आहे. आणि बघू शकता खूप हवेशीर आहे. हे बघा इकडनं आलो आपण आणि इथून म्हणजे सगळ्या किल्ल्यावर लक्ष ठेवलं जायचं आणि आतमध्ये इथे दरबार भरायचा किंवा जो शासक होता तो इथे सभा वगैरे घेत असेल. हे बघा इकडे ना दरबार आहे, ओपनच आहे. हे बघा या साईडला दरबार आहे आणि इकडनंच आपण आलो. तर चला आता पुढे जाऊ. तर मंडळी बारादरीच्या बाहेर आलो आहे आणि बघू शकता इथे पुन्हा इन्क्लाइन रस्ता आहे. तर हा रस्ता जास्त इन्क्लाइन दिसतोय. अरे बापरे, आता नको नको झाले राव. खरं तर ट्रेक करायला काय वाटत नाही, पण या पायऱ्या खूप थकवतात. फक्त असं चढा असलं तर काय वाटत नाही. तर मंडळी बघू शकता इथे किल्ल्याचा टॉप आहे आणि त्याच्या खालीच इथे जनार्दन स्वामीचं मंदिर आहे, म्हणजे गुफा आहे, त्यामध्ये आहे आतमध्ये. पण तो रस्ता बंद आहे, तिथे दरवाजा बंद केलेला आहे, बघू शकता लॉक लावलेलं आहे, त्यामुळे जाण्यात तर काही अर्थ नाही. तर आता बारादरीपासून आपण वर आलो आहे आणि बघू शकता इथे एक तोफ आहे ज्याला म्हणतात काळा पहाड तोफ. तर बघू शकता हीच आहे काळा पहाड तोफ आणि इथूनच दिसते किल्ल्याची जी सगळ्यात टॉपला ठेवलेली तोफ आहे दुर्गा तोफ. तर ही तर नॉर्मल तोफ आहे, त्यामुळे ही तर आपण काही प्रॉपर बघत नाही. तर सगळ्यात मेन जी तोफ आहे दुर्गा तोफ, तिथे जाऊया. तर फायनली मंडळी आपण या किल्ल्याच्या अगदी टॉपला येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे आहे दुर्गा तोफ. तर बघू शकता हीच आहे ती दुर्गा तोफ. तर खूप जबरदस्त आणि खूप भव्य तोफ आहे, कारण की याची जी मारक क्षमता होती ती जवळपास 2 ते 3 किलोमीटरच्या आसपासची होती आणि ही किल्ल्याच्या खूप मुख्य ठिकाणी ठेवलेली आहे. म्हणजे इथूनच पूर्ण शहराचा, गावाचा पूर्ण नजारा दिसतो, बघू शकता. आणि इथूनच किल्ल्याचा सुद्धा खालचा पूर्ण भाग दिसतो, म्हणजे इथूनच शत्रूवर नजर ठेवली जायची आणि गरज पडली तर या तोफेचा उपयोगसुद्धा केला जात असेल. तर मंडळी अशा प्रकारे daulatabad killa म्हणजेच देवगिरी किल्ल्याचा व्लॉग या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. आणि जसं की तुम्ही बघितलंच, हा किल्ला खरंच एक अभेद्य किल्ला आहे, होता आणि राहणारच आहे, कारण की या किल्ल्याला तेव्हासुद्धा कोणी जिंकू शकलं नाही आणि आता ऑब्व्हियसली हे प्रोटेक्टेड मॉन्युमेंट आहे. पण या किल्ल्याची रचना खूप जबरदस्त आहे, म्हणजे खालून जितका सोपा वाटतो तितका सोपा नाही आहे. खूप चॅलेंजिंग ट्रेक आहे. म्हणजे आता तरी आपण ट्रेक म्हणतोय, पण तेव्हाच्या काळात जेव्हा इथे प्रॉपर सुरक्षेचा इंतजाम असेल तेव्हा शत्रूला खरंच हा किल्ला जिंकणं अशक्यच होतं. कारण की तुम्ही बघितलंच किती म्हणजे शत्रूचं मनोबल ढासळण्यासाठी आणि शत्रूला यातना देण्यासाठी इथे खूप व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर ते अजूनही इथे दिसून येतं. तर नक्की या, नक्की विजिट करा. जर तुम्ही संभाजीनगरला येत असाल तर नक्की विजिट करा. एक दिवसामध्ये तुमचा हा किल्ला बघून होईल, म्हणजे एवढा वेळ नाही लागणार, पण आपल्याला शूट करायला एवढा वेळ लागला. तुम्ही हार्डली 3 ते 4 तासात, म्हणजे 3 ते 4 तासात हा ट्रेक पूर्ण कंप्लीट करू शकता. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला एक लाईक करा, लाईक नक्की करा, कारण की खूप मेहनत केलेली आहे. आणि जर तुम्हाला असे कंटेंट आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर बाय बाय.